अशी ही बनवाबनवी हा चित्रपट आजही प्रेक्षकांचा आवडता चित्रपट. या चित्रपटातील प्रत्येक भूमिका आजही प्रेक्षकांच्या चांगलीच लक्षात आहे. तर चित्रपटातील कुणीतरी येणार गं हे गाणंही प्रेक्षकांना खूप आवडतं. या गाण्यातील दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांचा डोहाळे जेवणातील लुक आणि गाण्यातील अभिनेत्री निवेदिता जोशी, सुप्रिया पिळगावकर आणि अभिनेते सचिन पिळगांवकर यांचा डान्स आणि लुक सुद्धा प्रेक्षकांच्या खूप पसंतीस उतरला. आजही प्रेक्षक तितक्याच उत्साहाने हे गाणं पाहतात. सध्या नॉर्थ अमेरिकन फिल्म फेस्टिवलसाठी मराठी कलाकार गेले असून या फेस्टिवलच्या वेळी ज्येष्ठ अभिनेते सचिन पिळगांवकर यांनी पुन्हा एकदा अशीही बनवाबनवीमधील या गाण्यावर डान्स केला आहे. तर यावेळी निवेदिता जोशी आणि सुप्रिया पिळगांवकर सुद्धा उपस्थित होत्या. तर या फिल्म फेस्टिवलच्या दरम्यानचे काही क्षण अभिनेता प्रसाद ओकने सुद्धा सोशल मीडियावर शेअर केलेत. सचिन पिळगावकरांचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.